जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ. मार भाईयो, सगाशेळ गणगोतो, लारेर तीन चार दनेती प्रत्येक तांडेर, प्रत्येक याडी भेनेर, नाने मोठेर, डाय साणेर, हर क्षेत्रेमैर गोर भाई भेनेर माथेरमाई एकच विचार चालरो छ की भा मराठा समाजेनं हैदराबाद गॅजेट एरेर भरोसे पर म्हणून आरक्षण मळगो छ. पच आपलो समाज बी होतं एस टीम हेतो, आपले समाजन बी आरक्षण मळेंच आहे, रिझर्वेशन मळेंच आहे. एकच विचार हर एकेर माध्यम चालूच. आणि येरो एकमेव कारण वरले काळेरमय आबेर एक दिचार दनेपुरी जे घटना घडी, मनोज जरांगे पाटील जे आंदोलन किदो ओर वडीती मराठा समाजेनं आरक्षण मळो आणि वोरो परिणाम स्वरूप करण आपले समाजेरमाई आरक्षणेर प्रती पहिली बार अत्रा मोठे प्रमाणेरमाई एक जागृती आईच, एक हलचल मजगीच. ये वाते सारू सेर आघाडी मनोज जरांगे पाटीलेर मग मने कंती अभिनंदन करू छु की किमान वोर वडिती का वेनी पहिली बार आत्रा मोठे प्रमाणेर माही आपले समाजेर एस टी आरक्षण मळीचा ये वाते सारू आवडा मोठे प्रमाणेर माही एक घणे मोठी लहर आवगीच, चळवळ वेर चालरीच. प्रत्येकेर मनेर माही आरक्षणेर बाबतीत विचार आवगोच. जना मनोज जरांग जरांगे पाटीलेनं हे आरक्षण मळगो किंवा मराठा समाजानं आरक्षण मळान दिनो, जनाती लारेर तीन चार दनेती रोज सो दोडस सो दोडस दोडस दिस फोन कॉल मन आरेच आणि एकच केरेच की भिया तम काहीतरी करो, तम कधीतरी मुंडांग हो, तमने नी काही ना काही कळू लागे आरक्षणेर बाबतीत तम कधीतरी पुढाकार लो करन कंटिन्युअस फोन चाल रेच, सारखे फोन चाल रेच. हे सारी वाते धन्यम लेताळी म्हणा अत्राच केरच सारी मार गोर भाई भेने ना की भाईयो, मार याडियो, भाईयो भेनो, लावा लष्कर हो, ही विषय केवळ भावनिकतातीत सुटेवाळो कोणी, विषय घणो मोठोच करतायन आपल्यानं जोश आणि होश एरो समन्वय रखाडन एक एक पग आंग मेळणू लाग्यो. मग गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष केन एक समाजेनं भरोसो दुचू की ये जो काही आरक्षणेर विषयच ये विषय गोर सेना वडीती शंभर टक्का पूर्ण ताकदीती ये विषय हम हाताळ्यावाळाचा, एरमाई सहभागी हेवाळाचा आणि यथाशक्ती जत्रा शक्यच उतरा हरेक वात करेवाळचा. का तो ये विषय लेताळीन ये लारबी गोर सेना वडीती अनेक नाळी नाळी प्रकारे आपण आंदोलन किदेचा आणि आब तो ही घडी चालनायचं जना आपण गोर सेना वडीती आम कतीच लार पडेवाळ छेनी, एक विश्वास एक भरोसो या ठिकाणे देरोच. परंतु लोकूर भावना धेनेम लेताळीन एक वात मन आता जरूर केणो छ की काही एकले दुकलेर लढाई छेनी, एकले गोर सेना वडीती बी शक्य हेवाळ छेनी, तमारो हमारो सेरो सहभाग येनो लागेवाळ छ. हरेक घटकेर समाजेमा हरेक क्षेत्रेमा लोकुरो सहभाग सहकार्य समन्वय सोबत आन सारी मळन मळन कर्या तोच ही वात हेवाळ छ. परंतु लोकुरमय सध्या घणो उताळीपणो दखारो छ करताळीन किमान ये वातेनं सुरुवात वेजायन आहे ही वात धेनेम लेताळीन लोकूर भावना धेनेम लेताळीन गोर सेना वडीती बुधवारी दस तारखेनं प्रत्येक तालुकार ठिकाणे पर तहसीलदार, जिल्हा ठिकाणे पर जिल्हा अधिकारीनं निवेदन दे मावळो छ. जन मार सारीच गोर भाई बहिणीनं विनंती रिय की आपण जास्तीत जास्त प्रमाणेर माही निवेदन देर टायमेनं सोबत रियो, किमान हजार पाच सौ हजार पाच सौ लोक उपस्थित रेताळीन निवेदन देन सहभाग दियो आणि आपण एक सुरुवात करनाका आणि आंदोलन सुरुवात वेजाय हानो समजताळीन तमारो सेरो सहभाग रिय अशी एक मारोजा म करूचू आणि मग थांबरोचू. आपण सोबत राहा, सोबत मळन बळन राहा, अभी नाही तो कभी नाही, आब कोणी तो कनाईच कोणी, एक घडी सो घडीन मारच करण कच जनी आबी घडी डगरगी तो पिढी डगर जावच कारण ही घडी आपणे जाय देर छेनी. येरो मोको ई जे आयो छ ये मोकेरो फायदो आपण वठावा आणि पूर्ण ताकदीती ही आंदोलने सुरुवात कर्या. जय गोर, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ.